श्रावण महिन्यात अनेक सणसमारंभ साजरे केले जातात. त्यातील एक महत्त्वाचा सण म्हणजे nagpanchami. श्रावण महिन्याच्या शुक्लपंचमी तिथीला हा सण साजरा केला जातो. Hindu धर्मात अनेक देवदेवतांची पूजा केली जाते, त्यासोबतच त्यांच्या प्रतिकांचीही पूजा केली जाते. यात नागांना विशेष महत्त्व आहे. नागाला शिवशंकराच्या गळ्यात स्थान मिळाले आहे. तसेच श्री Vishnu हे सुद्धा शेषनागावर विराजमान असतात. त्यामुळे nag हे महादेवांसोबतच श्री Vishnu शीही संबंधित आहे. यासोबतच समुद्रमंथनाच्या वेळी वासुकी या नागाने महत्त्वाची भूमिका बजावली होती. श्रीकृष्णाने केलेले कालियामर्दन यासारख्या कथा आणि आपल्या अनेक मंदिरांमधील प्रतिमा हेच दर्शवतात की आपल्या धर्मात नागांना खूप महत्त्वाचे स्थान आहे. अनंत काळापासून आपण त्यांची पूजा करत आलो आहोत. लोकजीवनातही भारतीयांचे नागांशी खूप पूर्वीपासून दृढ नाते आहे. भारतातील अधिकांश लोक शेती करतात. nag हे शेतातील उंदीर घुशी खात असल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान होत नाही. त्यामुळेच नागाला शेतकऱ्याचा मित्र म्हटलं जातं. नागांबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शेतकरी त्यांची पूजा करतात. तसेच हा पावसाळ्याचा ऋतू आहे. या काळात nag बिळातून बाहेर पडून जमिनीवर येतात. या बाहेर पडलेल्या नागांमुळे कोणालाही अपाय होऊ नये, नागदेवतेने आपलं रक्षण करावं या भावनेतूनही nagpanchamiची पूजा केली जाते. धार्मिक आणि सामाजिक कारणांव्यतिरिक्त भारतीय ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील दोषांपैकी कालसर्पदोष हा खूप महत्त्वपूर्ण दोष आहे. कालसर्पदोष अनेक प्रकारचे असतात. त्यांच्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी nagpanchamiच्या दिवशी नागदेवतेची पूजा करण्यासोबतच दानधर्म करण्यालाही फार महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या पंचम तिथीला नागदेवतेचे स्थान आहे, परंतु श्रावण मासातील शुक्ल पक्षातील पंचमीला नागदेवतेची पूजा विशेषतः केली जाते. त्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. पूर्वीच्या काळी nagpanchamiच्या दिवशी अनेक गोष्टींचं कटाक्षाने पालन केलं जात असे, पण आता नागपूजेसाठी नागदेवतेच्या फोटोची किंवा मातीपासून अथवा धातूपासून बनवलेल्या प्रतिमेची पूजा केली जाते. या प्रतिमेला दूध, खीर किंवा लाह्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच बरेच जण चांदीच्या नागप्रतिमेचे दानही करतात. nagpanchamiला दानधर्म करण्याचे विशेष महत्त्व आहे. परंतु अनेक संशोधनानुसार असे लक्षात आले आहे की दूध हे नागांसाठी चांगले नसते. त्यांचा मृत्यू होण्याचीही शक्यता असते. त्यामुळे त्यांना प्रत्यक्ष दूध पाजू नये. त्यांच्या प्रतिमेला दूध अर्पण करून व शिवलिंगाला अभिषेक करून नागदेवतेची पूजा करावी. नागदेवतेला आपल्या धर्मात खूप महत्त्वाचे स्थान आहे. त्यांची पूजा करण्यासोबतच त्यांचे संवर्धन करणे हेही आपलेच कर्तव्य आहे. त्यामुळे आपल्याकडून त्यांना काहीही हानी होणार नाही याची आपण काळजी घ्यायला हवी आणि त्यांनी आपले रक्षण करावे यासाठी त्यांची पूजा करावी, त्यांना नमस्कार करावा. nagpanchami हा सर्वच दृष्टीने खूप महत्त्वाचा सण आहे. जय जय रघुवीर समर्थ.